पॅरिस एक रोमॅन्टिक कॅपिटल म्हणून ओळखलं जातं. काही वर्षांपूर्वी याच ठिकाणी लोकांनी भूक मिटवण्यासाठी रस्त्यावरचे कुत्रे, मांजर, उंदीर जे दिसेल ते खाल्लं. इतकंच नव्हे तर तिथला फेमस प्राणी संग्रहालयातल्या सगळ्या प्राण्यांना सुद्धा खाऊन टाकलं. आणखी विक्षिप्त गोष्ट म्हणजे क्रिसमसच्या दिवशी तर एका शेफने श्रीमंत लोकांसाठी त्याच प्राण्यांचा मेन्यू छापला आणि विचारही करू शकत नाही अशा डिशेसची नावं त्यात होती. पण पॅरिसमधल्या लोकांनी असं भयानक कृत्य करण्यामागचं कारण काय? त्या वर्षी पॅरिसमध्ये असं काय घडलं जाणून घेऊयात आपण या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी गाजावाजाला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आमच्या नव्या अपडेटसाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. पॅरिसमध्ये असं विक्षिप्त कृत्य का घडलं हे जाणून घेण्यासाठी आपल्याला एकशे पंचावन्न वर्ष मागे जावं लागेल. सप्टेंबर अठराशे सत्तर मध्ये फ्रान्स आणि प्रशिया म्हणजे आजचं जर्मनी यांच्यात युद्ध पेटलं, जे फ्रांको प्रशियन युद्ध म्हणून ओळखलं जातं. हे युद्ध दहा महिने चाललं आणि प्रशियाने ते जिंकलं. फ्रान्सचा सम्राट नेपोलियन तिसरा पराभूत झाला आणि त्याला तुरुंगात टाकण्यात आलं. त्यानंतर प्रशियाने पॅरिसला वेढा घातला, म्हणजे पॅरिस सीज केलं. आता हे सीज म्हणजे काय, तर एखाद्या शहराला, किल्ल्याला किंवा ठिकाणाला पूर्णपणे घेरून टाकायचं, जेणेकरून बाहेरून कोणतीच मदत आत येऊ शकणार नाही. आणि जी लोक आत असतात त्यांची अवस्था तर जेलमधल्या कैदीपेक्षाही वाईट होते. अठ्ठावीस जानेवारी अठराशे एकाहत्तर पर्यंत म्हणजे साडेचार महिने प्रशियाने पॅरिस सीज केलं. त्यांचा प्लॅन होता फ्रेंच लोकांना बॉम्बने नाही तर भुकेने तडफडत मारायचं. त्यांनी सगळे मुख्य रस्ते ब्लॉक केले, चेकपोस्ट उभारले, रेल्वे ट्रॅक उखडले, नद्यांचे मार्ग बंद केले, टेलिग्राफ वायर्स तोडल्या, पोस्टल सेवा थांबवली. इतकंच नव्हे तर बाहेरून येणारा सगळा अन्नसाठा थांबवला, जेणेकरून फ्रेंच लोक भुकेने तडफडून मरतील. पॅरिसमध्ये हिवाळ्यात मायनस टेन डिग्री सेल्सिअस तापमान असतं, म्हणजे थंडी खूप असते. प्रशियाने कोळसाही बंद केला होता, त्यामुळे लोक गोठून गेले. एकतर शहरात वीस लाख लोक अडकले होते. फक्त काही श्रीमंत आणि परदेशी नागरिकांना बाहेर पडायची परवानगी होती. पण अन्न पाण्याचे त्यांचे एवढे हाल झाले की आपण विचारही करू शकत नाही. सुरुवातीला सरकारने धान्य, मांस साठवलं होतं, पण ते लवकर संपलं. मग लोकांनी घोडे मारले आणि खाल्ले. जवळपास पासष्ट हजार ते सत्तर हजार घोडे मारले गेले. मग कुत्रे, मांजरी, उंदीर जे मिळेल ते लोक मारून खायला लागले. पण इथे गोष्ट अशी होती की सामान्य लोकांना हे मांस विकत घेऊन खावं लागायचं, पण श्रीमंत माणसांसाठी हे प्राण्यांचं मांस प्रॉपर सजवून वगैरे यायचं, म्हणजे फाईव्ह स्टार हॉटेल सारखं. डिसेंबर पर्यंत आजूबाजूचे सगळे प्राणी संपले. मग पुढे प्रश्न असा होता, आता लोक काय खाऊन सर्व्हाइव्ह करतील? तेव्हा सगळ्यांचे डोळे जार्दिन देस प्लांतेस प्राणी संग्रहालयाकडे वळले. तिथे शेकडो प्राणी होते. हत्ती, उंट, कांगारू, वुल्फ, झेब्रा, गेंडे, पक्षी, हरिण. एकतर सीजमुळे लोकांना काही खायला नव्हतं, तर प्राण्यांना कुठून खायला देणार? मग झू मॅनेजमेंटने डिसिजन घेतला, प्राण्यांना जगवता येत नसेल तर त्यांना विकूयात.
आणि त्यांनी प्राणी विकले. डिसेंबर महिन्यात अर्ध प्राणी संग्रहालय लोकांनी खाऊन संपवलं. जगण्यासाठी लोक कोणत्याही थराला जाऊ शकतात, पण अठराशे सत्तरचा क्रिसमस इतका भयान आणि काळा होता की कोणीच तो दिवस विसरू शकणार नव्हतं. रेस्टॉरंट वायझिनचा शेफ अलेक्झांडर चोरो याने एक मेनू कार्ड बनवलं. त्यावर लिहिलं twenty five December eighteen seventy, सीजचा नव्याण्णववा दिवस, ज्यात श्रीमंतांसाठी त्या प्राण्यांपासून बनवलेले फॅन्सी डिशेस होत्या. Stuffed donkey head, elephant consomme, roast camel, kangaroo stew, cat flank with rats आणि अशा बऱ्याच डिशेस होत्या. सरकारने आदेश दिला, मांस विकताना डॉग किंवा झू ॲनिमल असं स्पष्ट लेबल लावावं. कोणी डॉगला बीफ म्हणून विकलं तर त्याला अटक होईल असं म्हणतात. तेव्हा काही सिंह, वाघ, गेंडा आणि माकडं वाचली. कदाचित कोणाला त्यांची टेस्ट आवडली नसेल. आता पॅरिस मध्ये अंदाजे चाळीस हजार ते पन्नास हजार लोक भुकेमुळेच मेली. प्रत्येक आठवड्याला तीन ते चार हजार लोक मरत होते. पंचवीस जानेवारी अठराशे एकाहत्तर मध्ये प्रशियाने पॅरिसवर रात्री तेवीस बॉम्ब टाकले. यात अंदाजे चारशे लोक मेली. अखेर पॅरिसला नमावं लागलं. पॅरिसने शेवटी अठ्ठावीस जानेवारी अठराशे एकाहत्तर ला आत्मसमर्पण केलं. नेपोलियन तिसरा तुरुंगात गेला, प्रशिया युद्ध जिंकला, पण फ्रान्सच्या मनात अठराशे एकाहत्तरची ती जखम कायमची कोरली गेली. तुम्हाला ही पॅरिस सीजची गोष्ट कशी वाटली आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.